अचानकपणे सुभेदारांच्या घरात आलेल्या प्रतिमाला बघून पूर्णाजी म्हणत असते, काय ग प्रतिमा, अशी अचानक आलीस तू, काही कळवलं नाहीस? त्यावर आता प्रतिमा म्हणत असते, पूर्णाई मला आता अचानकच यावं लागलं, कारणही तसंच आहे. त्यावर आता पूर्णाई म्हणत असते, अगं काय झालंय, सगळं ठीक आहे ना, रविराज कसे आहेत? त्यावर मात्र आता पूर्णाजीला प्रतिमा म्हणत असते, रविराज ठीक आहेत, तेही मागून येत आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता पूर्णाजी म्हणत असते, अगं पण झालंय काय, तुम्ही यावेळी या ठिकाणी? त्यावर मात्र आता प्रतिमाने थेट सायलीला जोरदार आवाज दिलेला असतो, सायली आत्ताच्या आत्ता खाली आहे. आणि लगेचच आता सायली खाली आल्यावर प्रतिमा बोलत असते, सायली मला माफ कर, खरंच मला कळून चुकलं आहे, या मुलीला जन्माला घालून मी किती मोठी चूक केली आहे. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, काय ग प्रतिमा, काय केलंय काय तन्वीने? त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, या पोरीने अक्षरशः नाक कापलंय, हिचे संबंध त्या गुंडांशी आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता मागून आलेले रविराज म्हणत असतात, हो पूर्णाई, या तन्वीने तर अक्षरशः मला चार चौघात उभं राहण्यासाठी पण नाकीनऊ आणले आहेत. कालच्याच एका वृत्तपत्रामध्ये मी हिचा आणि त्या महिपतचा बोलतानाचा फोटो पाहिला आणि त्यानंतर मला कळून चुकलं की ही फक्त या घरामध्ये षडयंत्र करायला आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता पूर्णाजी म्हणत असते, काय बाप रे बाप. आणि अशातच आता थेट प्रिया वरून पाहत असते. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, काय ग प्रिया, वरूनच पाहणार आहेस का, खाली यायची हिंमत नाही का तुझी, ये लवकर, नाहीतर वरती येऊन खेचत फरफटत खाली आणीन तुला. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया वरूनच म्हणत असते, सायली उगाचच मला तू घाबरवू नकोस, मी घाबरणाऱ्यातली नाहीये, आणि आई आणि बाबा आलेत ना, येऊ दे ना मग. आणि अशातच आता थेट प्रतिमा म्हणत असते, तन्वी खाली ये. आणि लगेचच आता प्रिया म्हणजे तन्वी खाली आलेली असते. लगेचच आपण पाहतोय आता प्रतिमाने थेट सगळ्यांसमोर खाली आलेल्या या तन्वीला सटासट कानाखाली दिलेल्या असतात. त्यावर तन्वी म्हणजेच प्रिया म्हणत असते, आई काय झालंय, अशी डिरेक्टली का मारतेस तू मला, अगं मी केलंय काय? त्यावर लगेचच आता रविराज त्या तन्वीच्या म्हणजेच प्रियाच्या थोबाडावर तो वृत्तपत्राचा पेपर फेकतात आणि म्हणतात, बघ बघ कसं तोंड काळा केलेस तू आमचं. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रतिमाच्या समोरच असलेली ही जी तन्वी आहे लगेचच तो वृत्तपत्र उचलते आणि त्यात पाहते तर त्यात ती स्वतः असते महिपत बरोबर बोलताना.
फ्रंट पेजवर हा फोटो पाहून आता प्रिया म्हणजे तन्वीची चांगलीच टरकलेली असते. तिला आता नेमकं कोणाला काय उत्तर देऊ हेच सुचत नसतं. त्याच वेळेला आपण पाहतोय आता सायली म्हणत असते, काय काय बोलायचं तुला यावर, बोल लवकर. आता तर प्रतिमा आत्याने तुला 2-3 कानाखाली दिल्यात, मी तर तुला हा दांडका घेऊन चारी बाजूने तुडून काढीन. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रिया म्हणजेच तन्वी म्हणत असते, प्लीज सायली असं काही करू नकोस, तुमचा सगळ्यांचा काहीतरी गोंधळ उडतोय, नक्कीच खूप मोठं कन्फ्युजन झालंय तुमचं. मी या व्यक्तीशी बोलत नाहीये, कुणीतरी चुकून हा फोटो क्रॉप केला आहे. त्यावर मात्र आता रविराज म्हणत असतात, हे बघ तन्वी, एकच गोष्ट लक्षात ठेव, कोणता फोटो एडिटिंग आणि कोणता फोटो रिअल एवढं तर मला कळूच शकतं. आणि लक्षात ठेव, अक्षरशः थूथू झाली आहे माझी सगळ्यांसमोर, कारण माझ्या मुलीचे अशा एका गुंडाशी संबंध आणि मी त्या गुंडाच्या विरोधात काय आता परत राहील माझी. त्यावर मात्र आता थेट प्रतिमा म्हणत असते, रविराज तुम्ही या मुलीशी बोलताय का? हिला तर चांगलं तुडवून थेट पोलिसात द्या, नक्कीच हिचेही काही ना काही पराक्रम असतील. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणजेच तन्वी म्हणत असते, अरे अश्विन, अरे तू काहीतरी बोल ना, मी तुझी बायको आहे ना. त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, तो काय बोलणार, मी आता तुला तुडवून काढणार. त्यावर लगेचच आता ही प्रिया म्हणत असते, बास झाला, आता खूप जास्त होत आहे, एक शब्दही माझ्या विरोधात चुकीचं बोललीस ना तर मात्र मी विसरून जाईन. आणि अशातच आता जणू ही प्रिया प्रतिमावर धावतच आहे, तिला खूप तोडून बोलत आहे. हे आता रविराजने पाहिल्यावर रविराजचा पारा सुटतो आणि लगेचच आता रविराजने खानकन एकच अशी दणदणीत कानाखाली या प्रियाच्या म्हणजेच तन्वीच्या ठेवून दिलेली असते की तन्वी जाऊन थेट आता पूर्णाजीच्या सोफ्याच्या बाजूलाच पडते. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता हा सीन पाहण्यासारखा असतो. रविराज म्हणत असतात, मी याआधी तुझ्यावर कधीच हात उचलला नाही, पण आज तू हात उचलायला भाग पाडलास. तुझी हिंमत कशी झाली प्रतिमाला तू असं बोलायची? अगं ज्या आईने तुला जन्म दिला त्याच आईला जर तू अशा शब्दात दुखावणार असशील ना तर मात्र तिला पश्चाताप होत असेल तुला जन्म दिल्याचा. आणि तुझ्यासारखी मुलगी जर तिच्या पोटी जन्माला आली आहे ना तर खरंच तिचं भाग्य नाही तर दुर्भाग्य आहे. हे वाक्य ऐकल्यावर प्रतिमा म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय रविराज तुम्ही, खरंच या मुलीला जन्म दिल्याचा आज मला पश्चाताप होतोय. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट सायली म्हणत असते, पाहिलंस ना काय लायकी आहे तुझी, मी तुला याच्या आधी पण किती वेळा सांगितलं, अजूनही वेळ गेलेली नाहीये, सुधार, पण प्रत्येक वेळेला तू माझी खिल्ली आणि स्वतःलाच पॉवरफुल समजत आलीस आणि आज शेवटी चांगलाच तुझा पचका झालेला आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट पूर्णाजी म्हणत असते, रविराज प्रतिमा थांबा जरा, हिच्याबरोबर आपण योग्य तो न्याय करूया, हिला आपण कायद्याने शिक्षा देऊया.
अर्जुन, आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन कर आणि नक्कीच हिच्या विरोधात काही ना काही केस होते का बघ. ही आपल्याला आता सून म्हणून घरात नकोय. रविराज, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? त्यावर रविराज म्हणत असतात, पूर्णाई, जे तुम्ही कराल ते योग्यच असणार आहे. या मुलीला तुम्ही कायद्याच्या माध्यमातून शिक्षा दिली तर निश्चितच कारण हिचं डोकं चालेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अर्जुन म्हणत असतो, पूर्णाई, आपण या तन्वीला पोलिसात देण्यापेक्षा आपण जर हिला आपल्याच पद्धतीने शिक्षा दिली ना तर ती अतियोग्य ठरेल. कारण कायद्याने शिक्षा देणं आणि आपण देणं यात खूप फरक आहे. हिला खूप जास्तीत जास्त वेदना आणि तिला पश्चाताप झाला पाहिजे की तिने काय केलंय आणि ती काय करत होती. त्यावर मात्र आता थेट कल्पना म्हणत असते, अर्जुन, विचार चांगला आहे, पण प्रतिमा आणि रविराज खरंच तुम्हाला हे चालेल का? त्यावर लगेचच प्रतिमा म्हणत असते, हो. आणि अशातच आता थेट स्टोर रूममध्ये असलेल्या एका बंद खोलीमध्ये प्रतिमाने थेट या प्रियाला 2-3 दिवसासाठी टाकण्यासाठी सांगितलेलं असतं. त्यावर अर्जुन म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू आत्या. आणि लगेचच आता स्टोर रूमचा दरवाजा उघडत या तन्वीला खेचत फरफटत सायलीने आता टाकलेलं असतं. त्यावर मात्र आता ही तन्वी जोरजोरात रडण्याचं नाटक करत असते, चूक झाली माझ्याकडून, यापुढे असली चूक होणार नाही, पण प्लीज मला अशा बंद खोलीत टाकू नका. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे मला अंधाराची किती भीती वाटते. त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, हिने कितीही आरडाओरड केला तरी हिला घरातून बाहेर काढू नका स्टोर रूममधून. लक्षात ठेवा, हिच्या गुन्ह्यांची शिक्षा देतोय आपण हिला आणि हिने अति केलंय म्हणून असं वागतोय आपण. कुणीही या बाबतीत वाईट वाटून घेऊ नका. त्यावर लगेचच आपण पाहतोय फायनली आता प्रताप म्हणत असतात, प्रतिमा तू कितीही काही बोललीस ना तरी मात्र मी तिच्यावर बारीक लक्ष ठेवून असणार आहे. या मुलीला कडकातील कडक शिक्षा झालीच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या प्रियाबरोबर सुभेदार आणि किल्लेदार यांनी जे काही केलं आहे ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.